हॅलो मित्रांनो, आमच्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. माझं नाव किरण आहे आणि मी लखनौचा राहणारा आहे. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील एक खरी घडलेली घटनेबद्दल सांगणार आहे. जेव्हा मी कॉलेजमध्ये होतो तेव्हा माझ्या शेजारी एक आंटी राहायच्या. त्या विधवा होत्या. त्यांच्या पतीचं एका अपघातात निधन झालं होतं. त्यांना मोना नावाची एक मुलगी होती, जी त्यांच्यासोबत राहत होती. त्या मला नेहमी संध्याकाळी मोनाला शिकवण्यासाठी घरी बोलवत असत. मोना सध्या 10वीमध्ये होती आणि ती खूपच सुंदर होती. माझं लक्ष नेहमीच मोनाकडे लागलेलं असायचं. मला तिचा चेहरा आणि तिचं सौंदर्य खूप आवडायचं. एकदा असंच मी मोनाला शिकवायला गेलो होतो आणि चुकून माझा मोबाईल त्यांच्या घरी विसरून मी माझ्या घरी परतलो. थोड्या वेळानंतर माझ्या आईच्या फोनवर आंटीचा फोन आला. आंटी माझ्या आईला म्हणाल्या, किरण आपला फोन इथेच विसरून गेला आहे. आईने मला माझ्या निष्काळजीपणासाठी चांगलं सुनावलं. मग मी माझा फोन परत घेण्यासाठी आंटीच्या घरी गेलो. त्यावेळी मोनाची आई स्वतः हसत होत्या. मला फोन हातात देत म्हणाल्या, किरण, तुझ्या फोनमध्ये खूप छान छान सिनेमे ठेवलेले आहेत. माझ्या फोनमध्ये बऱ्याच सिनेमांचे व्हिडिओ होते. पण आंटी नक्की कोणत्या सिनेमाची गोष्ट करत होत्या हे समजत नव्हतं. मला काहीच समजत नव्हतं. म्हणून हे स्पष्ट करण्यासाठी मी स्वतःला न कळल्यासारखं दाखवलं. आंटींना विचारलं, thank you aunty, पण तुम्ही कोणत्या मूवीबद्दल बोलत आहात? माझ्या फोनमध्ये खूप सिनेमे आहेत. त्या हसत म्हणाल्या, अगदी ती वाली. मी थोडा गोंधळून म्हणालो, आंटी मला काहीच समजत नाही आहे. त्यावर त्या पटकन बोलल्या, जास्त भोळा बनू नकोस. तुझ्या आईला सांगितलं तर सगळं आठवेल तुला. मी घाबरत परिस्थिती सांभाळण्याचा प्रयत्न केला आणि म्हणालो, नाही आंटी, तुम्ही चुकीचं समजत आहात. मी माझ्या फोनमध्ये काही चुकीचं ठेवत नाही. तुम्ही आईला पण काही सांगू नका. मी हे सगळं लगेच डिलीट करतो. त्यावर त्या हसत म्हणाल्या, अरे घाबरू नकोस, मी काही तुझ्या आईला सांगणार नाही आहे. मी फक्त मजा करत होते. मग थोडं थांबून त्या म्हणाल्या, बरं हे सांग, तुझी कोणी गर्लफ्रेंड आहे का? मी पटकन उत्तर दिलं, नाही, अजूनपर्यंत तर नाही. आंटी माझा फोन द्या ना, असं मी त्यांना म्हणालो. आंटीने माझा फोन माझ्या हातात देताना म्हणाल्या, फोनला लॉक लावून ठेवत जा. मी म्हणालो, ठीक आहे आंटी. मग मी माझा फोन घेऊन घरी आलो. रात्रीचं जेवण झाल्यानंतर झोपण्याचा प्रयत्न केला, पण झोप काही येत नव्हती. माझ्या डोक्यात फक्त आंटीच्याच गोष्टी फिरत होत्या. त्या दिवसानंतर आंटी माझ्याकडे विचित्रपणे पाहायला लागल्या. कधी घराच्या छतावरून, कधी गल्लीमध्ये, तर कधी एखाद्या बहाण्याने मला घरी बोलवायच्या. कधी त्या मला हलकसं स्पर्श करण्याचाही प्रयत्न करायच्या. एके दिवशी संध्याकाळी मी त्यांच्याकडे ट्युशनसाठी गेलो. तेव्हा मी पाहिलं की आंटी एकट्याच होत्या. मी विचारलं, आंटी, मोना कुठे आहे? त्या म्हणाल्या, ती आपल्या काकांकडे गेली आहे. मी आश्चर्याने विचारलं, कधी गेली? आंटी म्हणाल्या, आज सकाळीच निघून गेली. काल रात्री तिचे काका आले होते. तिचंही मन झालं आणि ती सकाळी त्यांच्यासोबत निघून गेली. मी म्हणालो, ठीक आहे आंटी, ती जेव्हा इथेच नाही तर मी परतलो. त्यावर आंटी म्हणाल्या, आलाच आहेस तर थोडा वेळ बस, मी चहा करते. तुलाही एक कप देईन. आंटी चहा बनवायला गेल्या आणि मी TV पाहू लागलो. आंटी घरात एकट्याच होत्या. त्यामुळे मी ठरवलं की इथे जास्त वेळ थांबण्यात काहीच अर्थ नाही. थोड्या वेळाने आंटी चहा घेऊन आल्या. एक कप देताना त्यांनी माझा हात धरला. आंटी म्हणाल्या, खूप मऊ हात आहे तुझा. पण तू तर पुरुष आहेस. पुरुषांचे हात लोखंडासारखे कठोर असतात. त्यांच्या अशा बोलण्यामुळे मी थोडा घाबरून गेलो. त्या हसत माझ्यासोबत बसल्या आणि म्हणाल्या, आज मला बाजारात जायचं आहे. तू माझ्यासोबत येशील का? मी लगेच म्हणालो, आंटी, मला काही काम आहे, त्यामुळे मला आता घरी जावं लागेल. त्या म्हणाल्या, ठीक आहे, जे काम आहे ते पूर्ण कर. जेव्हा फ्री होशील तेव्हा ये. मी पटकन म्हणालो, आणि हो आंटी, मी निघतो. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा येतो. बहाणा बनवून मी तिथून निघून गेलो. घरी येऊन मी आंटीबद्दल विचार करू लागलो की आंटी माझ्याकडून नक्की काय अपेक्षा ठेवत आहेत. त्या माझ्याशी फक्त चांगल्या पद्धतीने वागतात, पण मीच का त्यांच्या वागण्याचा चुकीचा अर्थ लावतोय? या विचारांनी माझं मन अस्वस्थ झालं. इतक्यात माझ्या खोलीत आई आली आणि बाजारात काही काम असल्याचं सांगू लागली. मी म्हणालो, ठीक आहे आई, मी आता जातो. अचानक आईच्या मोबाईलवर आंटीचा फोन आला. आंटी म्हणाल्या, माझं बाजारात काही काम आहे. तेवढ्यात आई म्हणाली, अरे किरण बाजारात जातोयस, त्यालाच घेऊन जा. तेवढ्यात आई म्हणाली, अरे किरण बाजारातच जातोय, त्यालाच घेऊन जा. आई म्हणाली, तुला हरकत नसेल तर तिला घेऊन जा. मी आंटीसोबत जावं असं मला अजिबात वाटत नव्हतं, पण आईच्या आग्रहामुळे मला जावं लागलं. आंटी मला पाहून हसल्या आणि मीही नकली हसू देत त्यांना प्रतिसाद दिला. मी बाईक स्टार्ट केली आणि आंटी मागे बसल्या. बाईक थोडी पुढे गेल्यावर आंटी माझ्याजवळ बसण्याचा प्रयत्न करू लागल्या. मी म्हणालो, आंटी नीट बसा ना. त्या म्हणाल्या, मला बाईकवर बसल्यावर खूप भीती वाटते, म्हणून मी तुला घट्ट धरून बसले आहे. त्यांच्या बोलण्यावर मी काही प्रतिक्रिया दिली नाही. त्या पूर्ण रस्ताभर माझ्याजवळ चिटकून बसल्या होत्या, पण मी काही करू शकत नव्हतो. थोड्या वेळात आम्ही मार्केटमध्ये पोहोचलो. मी म्हणालो, आंटी, तुम्हाला जे काही घ्यायचं आहे ते घ्या, मी सुद्धा माझी शॉपिंग करून घेतो.
ती म्हणाली, जास्त काही नाही घ्यायचं, थोडं सामान घ्यायचं आहे. पण तू माझ्यासोबत थांब. मला त्यांच्यासोबत राहणं भाग होतं. पण त्या एका कपड्याच्या दुकानात गेल्या आणि नाईटी बघू लागल्या. प्रत्येक नाईटी स्वतःवर धरून दाखवत होत्या आणि विचारत होत्या, किरण बघ ना, ही माझ्यावर कशी दिसते? मी अस्वस्थ होत म्हणालो, आंटी, मला याबाबत काही माहीत नाही. तुम्हाला जी चांगली वाटेल ती घ्या. त्या हसत म्हणाल्या, काय? उद्या तुझं लग्न होईल तेव्हा तुझ्या बायकोसाठी असं काही आणणार नाहीस का? त्यांच्या बोलण्यावर मी शांत राहिलो. शेवटी त्यांनी एक लाल रंगाची नाईटी निवडली आणि ती खरेदी केली. मी विचारलं, आंटी, अंकल तर आता नाहीत, मग हे घालून कोणाला दाखवणार? त्या हळूच लाजत म्हणाल्या, अंकल नाहीत म्हणून काय झालं? मला काय माझं मन नाही का? त्यांच्या या बोलण्यावर मी थोडा निराश झालो आणि स्वतःला दोष देऊ लागलो. तसंच काही वेळातच मी माझं सामान विकत घेतलं आणि आंटीला घेऊन परत घरी आलो. संध्याकाळी आंटीचा फोन आला आणि त्या म्हणाल्या, किरण, तू घरी येऊ शकतोस का? मी एक बहाणा बनवला, आंटी, मी आत्ता जेवण केलं आहे आणि खूप थकलो आहे, मला झोप येत आहे, म्हणून मी झोपायला जातो. माझ्या आईनं सांगितलं, एकदा त्यांच्या घरी जाऊन बघ ना, कदाचित तुझ्या आंटीला काही महत्त्वाचं काम असेल. मी म्हणालो, आई, मी उद्या जाईन, आता मला झोपायला हवं. आई हसत म्हणाल्या, बाळा, तिचा पती नाही आणि तिची मुलगी आपल्या काका काकीकडे गेली आहे. ती बिचारी एकटी आहे. एकदा जाऊन विचारून ये, कदाचित काही महत्त्वाचं काम असेल. मला माझ्या आईसमोर झुकून जावं लागलं आणि मी आंटीच्या घराकडे गेलो. जसं मी आंटीच्या दरवाजावर बेल वाजवली तशी आंटी तातडीने दरवाजा उघडायला आली. त्यांना पाहून तर मी थोडा गोंधळून गेलो. त्या तशाच रेड नाईटीमध्ये उभ्या होत्या आणि मला म्हणाल्या, किरण, आत ये, मी तुझीच वाट पाहत होते. तू फोन का स्विच ऑफ केला आहेस? मी म्हटलं, आंटी, माझ्या मोबाईलची बॅटरी डाऊन झाली होती. त्यानंतर त्यांनी मला बसायला सांगितलं आणि मी सोफ्यावर बसून विचारलं, आंटी, तुम्हाला काही महत्त्वाचं काम होतं का? त्या म्हणाल्या, काम तर खूप महत्त्वाचं आहे. पहा, माझे शेत कित्येक वर्षापासून असंच पडलंय, कोणी त्यात सिंचन करणारं नाही. आंटीचं असं ऐकून मी थोडं आश्चर्यचकित झालो. त्यानंतर त्या सोफ्यावरून उठून मला सोफ्यावर झोपून दिलं. आता मीही एक पुरुष आहे, शेवटी किती सहन करणार? त्याचवेळी तेच घडले जे घडू नये. त्यानंतर मी आणि आंटीने मोना घरी नसली की सारखी शेती करायचो. कधी त्या वर असायच्या तर कधी मी वर असायचो. मला ते आंटीने वेगवेगळ्या प्रकारे शेती करायची कशी ते शिकवलं होतं आणि मला शेतीचे वेगवेगळे प्रकार खूपच आवडू लागले होते आणि मला खूपच मजा येऊ लागली होती. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवीन नवीन कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.